सर्व पत्रकारांचं प्रथम मनापासून स्वागत सर्वांना जय शिवराज जय महाराष्ट्र आज मुळात आपल्या सगळ्यांना सगळ्यांशी सगलेन बोलण्याचं कारण हे आहे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक होऊन दोन वर्ष झालेली आहे या दोन वर्षामध्ये आम्ही काम करत असताना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कारभाराबाबत ज्या ज्या वेळेला काही आम्हाला आपल्याशी बोलावं वाटेल त्यावेळेला आपल्या सगळ्यांशी या पूर्वकाळात बोलले आहे आणि आजही तसाच महत्त्वाचा विषय आहे या पूर्वकाळात आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपल्या सोबतीनं बोलून आपण जनतेपर्यंत अर्थात शेतकऱ्यांपर्यंत तो, तो विषय नेलेला होता कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या उपबाजार वार नारायणगाव वारुवाडी वारु या ठिकाणी जागा खरेदीचा विषय आपल्या सगळ्यांच्या समोर मांडलेला होता खरंतर बारकाईने अभ्यास केला तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रत्येक उपबाजाराला आता नव्या जागेची आवश्यकता आहे अर्थात ती जुन्नरला आहे नारायणगावला आहे ओतूरला आहे आळेफाट्याला देखील आहे आणि बेल्याला देखील आहे पण या सगळ्या उपबाजारांमध्ये नारंगगाव उपबाजारामध्ये आज साधारणतः सहा एकरमध्ये अष्टविनायक रस्त्याला आणि पुणे नाशिक रस्त्याला लाभून सहा एकरचा जो बाजार समितीचा प्लॉट आहे किंवा जागा आहे त्याच्यामध्येच आपला सगळा व्यापार चालतो आणि महत्त्वाचं म्हणजे नारंगगाव ही हेवी बाजारपेठ या या निमित्तानं यासाठी की तिथं आता तरकारी बाजारही चालू झालेला आहे दुपारच्या वेळेमध्ये टोमॅटोचं मार्केटही होतं आहे संध्याकाळी धनामेथी देखील होते धना जागा निश्चितपणानं कमी पण तरीसुद्धा तिथं व्यवस्थितपणाने आज बाजारपेठ किंवा बाजार आपला व्यापार सुरू आहे परंतु त्याच्याशिवाय नारणगावला बाजारपेठेसाठी बाजारासाठी जागेची गरज आहे म्हणून मला वाटतं साधारणतः दोन हजार दहा साली तत्कालीन संचालक मंडळाने दहा तेरा एकरचा एक प्लॉट पुणे नाशिक हायवेला आत्ताच्या जागेपासून साधारणतः अर्धा किलोमीटरवरती जी जागा असेल तो घेऊन ठेवलेला आहे मी मागाशी म्हणालो की बाजार बाजारासाठी बाजारपेठेसाठी नव्या जागेची गरज परंतु आपल्या बाजार समितीकडे नारणगावमध्ये तेरा एकरचा रिकामा प्लॉट काहीही नकार पडलेला आहे आणि तरी देखील नारंगाव बाजारासाठी नवीन जागा खरेदी करण्याचा घाट घातला गेला आहे मला वाटतं ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीसला त्याचा ठराव आला त्याला आम्ही तीन संचालकांनी म्हणजे मी स्वतः संतोष संतोषदादा असतील भास्कर शेठ असतील आम्ही तिन्ही संचालकांनी तिथे जागा आत्ता लगेच घेऊ नये कारण आपल्याला जागाची जागा आहे बाजार समितीकडे तेरा एकराची जागा आहे ती पडू नये म्हणून नवीन जागा खरेदी करू नये यासाठी आम्ही त्याला लेखी विरोध दर्शवला होता आणि त्याच्या बऱ्यापैकी आपल्या मार्फत ते लोकांपर्यंतही गेलेलं होतं आणि आपल्याला जाणीव आहे की असं वाटलं होतं त्यावेळेला की तो निर्णय कदाचित रद्द झालेला असावा आम्ही माहिती मी स्वतः लेखी माहिती विचारली तर व्यवस्थित त्या लेखी माहिती आम्हाला मिळाली नाही परंतु आता आमची साधारण तेवीस एप्रिलला मासिक सभा आहे आणि त्याच्यामध्ये विषय क्रमांक अकरामध्ये उपबाजार बाजार अवार नारायणगावच्या विकास व विस्तारासाठी मालकी आकाने जागा खरेदी करणे कृषी उत्पन्न खरेदी अधिनियम त्रेसष्ट अन्वय पनन संचालक साहेब पुणे यांच्याकडून या जागा खरेदीला मान्यता मिळालेली आहे आणि त्याच्यावर विचारविनिमय करणे असा विषय आलेला आहे <coughs> मूळता आम्ही सगळ्यांनी त्याला विरोध केलेला होता तिघांनी देखील आणि असं वाटलं होती की तो जागा खरेदीचा विषय रद्द झालेला असावा परंतु तो विषय पणन संचालकांनी केवळ चार पाच महिन्यामध्ये या एवढ्या मोठ्या विषयाला ती जागा साधारणतः दहा एकर विकत घेण्याचा गाठ आहे आणि त्याच्याकरता अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये एवढ्या मोठ्या रकमेला पनन संचालकांनी फक्त चार ते पाच महिन्यामध्ये मंजुरी दिली आपल्या माहितीसाठी सांगतो आणि सगळ्या तमाम शेतकरी बांधवांच्या माहितीसाठी कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे अनेक प्रस्ताव पनन संचालकांकडे पडून आहेत साधारणतः दीड दोन वर्षापासून परंतु त्याच्या मान्यता काय लवकर मिळत नाही परंतु ही मान्यता अशी आहे जमीन खरेदीची अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाची जमीन खरेदी आहे आणि याची मान्यता ऑक्टोबर महिन्यात प्रस्ताव सादर केला मला वाटतं आणि लगेच लगेच तेरा मार्चला तो प्रस्ताव मंजूर झालेला म्हणजे इकडून तिकडून साडेचार पाच महिन्यामध्ये याला मान्यता मिळाली आहे दे। ही देखील आश्चर्याची गोष्ट म्हणजे पणन खाता आपली किती ॲक्टिव्ह आहे आणि शेतकऱ्यांच्या मूलभूत सुविधांसाठी आम्ही सेल हॉलची मान्यतासाठी तिकडं प्रस्ताव आहे पिण्याच्या पाण्याच्यासाठी जनरेटर घेण्यासाठी जे अनेक प्रस्ताव आहेत त्याला साधारणतः दोन दोन वर्ष मान्य द्यायला लागली पण हा प्रस्ताव मान्य व्हायला फक्त साडेचार महिन्यामध्ये हा प्रस्ताव मान्य झालेला आहे आमचं सगळ्यांचं पुन्हा तेच म्हणणं आहे आपल्या माध्यमातून आम्ही तमाम तालुक्यातल्या शेतकऱ्यांना हे सांगू इच्छितो की आम्ही स्वतः त्याला विरोध केला आहे शेतकऱ्यांनी देखील तेवढ्याला व्यक्त झाले होते सोशल मीडियाच्या माध्यमातून की आपल्याकडे तेरा एकर जागा उपलब्ध असताना नवीन जागा घेऊ नये बाजार समितीकडचा पैसा हा बाजार समितीचा स्वतःचा नाही शेतकरी माल विक्रीसाठी बाजार समितीमध्ये आणतो व्यापार करण्यासाठी आणतो शेषच्या माध्यमातून जे काही पैसे गोळा झाले त्याच्या माध्यमातून ह्या पैशाची उधळण चाललेली आहे असं आमचं स्वतःचं मत आहे आणि तो सगळा विषय आपल्या कानावर घालावा आमचा त्या विषयाला आज देखील विरोध आहे तो कालही विरोध होता आणि पुढच्या काळात देखील विरोध राहणार रा आहे या बाबतीमध्ये आम्ही कायदेशीर सल्ला घेऊन कायदेशीरित्या देखील या निर्णयाच्या विरोधात तुम्ही असा प्रश्न याच्यामध्ये महत्वाचे की जर तीन सदस्यांनी विरोध केला आहे उर्वरित सगळ्या सदस्यांनी जर त्याला मंजुरी दिली म्हणजे तो बहुमतानं मंजूर झालेला विषय असेल ना बरोबर मग आपण त्याला विरोध करत आहात दुसरीकडे तुम्ही म्हटलात की कोतूर असेल आळेफाटा असेल बेंदा असेल किंवा नारंगर असेल सगळ्या ठिकाणी आवश्यकता आहे जर भविष्यात हीच रक्कम वाढून जास्त झाली आणि भविष्यात जागेची आवश्यकता वाटली तर आता जर कमी किमतीमध्ये जागा मिळत असेल आणि जर तो निर्णय घेतला जात असेल तर मग त्याला आपल्याला विरोध असं म्हणायचा आमचा विरोध याकरिता आहे आपण देखील ती बातमी वाचली असेल सरकारने कोणत्याही बाजार समितीला महाराष्ट्र राज्याने कोणत्याही बाजार समितीला गायरान सरकारी जमिनी मोफत अर्थात एक रुपया किमतीमध्ये उपलब्ध करून द्यायचं कायदा केलेला आहे किंवा निर्णय घेतलेला आहे मग असा असताना आपल्या बाजार समितीचे अठ्ठावीस तीस कोटी रुपये का खर्च करायचे हा आमच्या पुढचा प्रश्न आहे आज तुम्ही बघा कोणत्याही बाजारात जा तिथे नीट स्वच्छता राहायची व्यवस्था नाही पिण्याचं पाणी नाही स्वस्त दरात जेवण नाही आमच्या नारायणगावला तरकारी बाजार आहे आता तुम्ही माझ्या बरोबर सगळे डाग शेतकऱ्याचा माल उन्हात तापतोय तिथं आम्ही मोठ्या सेल हॉलची मागणी केलेली आहे ते तातडीनं मंजूर होत नाही शेतकऱ्यांचा माल तापून खराब झाल्यानंतर ॲटोमॅटिकली त्याची किपिंग क्वालिटी कमी होते बाजार कमी होतो आमचं म्हणणं आहे आप आपल्या तालुक्यामध्ये चला नारंगगाव वारोळामध्ये वार। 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 जागा नसेल कदाचित पण शेजारी येडगावला एवढं मोठं गायरा नाही आमच्या हिवरे तर्फे आहे खानापूरला आहे पलीकडं डुंबरवाडीला आहे या सरकारच्या मोफत मिळणाऱ्या जागा सोडून तुम्ही विकत का घेत आहे आमचं म्हणणं आहे तुम्हाला खर्चच करायचा आहे ना तर शंभर कोटीचं कोल्ड स्टोरेज उभारा प्रोसेसिंग युनिट उभारा आमच्या म्हणण्या आम्ही आम्ही संचालकांनी लेखी पण त्यांना कळवले आहे तुमच्या प्रश्नातच तुमचं उत्तर आहे आमचा विस्तारीकरणाला किंवा बाजार समितीसाठी नवीन जागा घेण्याला विरोधच नाही मूळ पडू ओतुरला जागा पडून नाहीये ना आपण तिथे घेऊ जागा किंवा विस्तारीकरण करू तिथे आपल्याला शेतकऱ्यांच्या सोयी सुविधांसाठी शेतकऱ्यांनी निवडून दिलेलं आहे ह्या पदावर आपल्याला तेवढ्यासाठी काम आहे पण नारायण गावला मुल तर तेरा एकर जागा विना वापर पडू नये तर नवीन जागा का दोन हजार दहा साली घेतली जागा दोन हजार दो पंचवीस साली सुद्धा जैसे थे ह्याच परिस्थितीत आहे मग अजून किती वर्ष आपल्याला किती वर्ष पुढे आपण बघणार आहोत आपल्याला दोन हजार पन्नासचं बघायचं आहे का दोन हजार म्हणजे हे शेतक पूर्ण झाल्यानंतरची आपल्याला तरतूद करून ठेवायची आहे का हीच जर भूमिका असेल तर हीच जर भूमिका असेल तर ही दोन हजार पन्नास ची किंवा दोन हजार ही भूमिका आता आपण घेऊ शकतो का म्हणजे हे उपासात पण मी म्हणजे मला म्हणण्याचा उद्देश असा की सांगितलं यामध्ये आपल्याला संबंधित संचालक किंवा त्यांनी जो निर्णय घेतला त्यांचं वेगळं काही इंटेन्शन असं म्हणायचं का तर हे असू शकेल असू शकेल आणि हे न कळणे कोणी नाही आणि दुसरा एक बाब दुसरी बाब तुमच्या लक्षात आणून देतो आम्ही जसे निवडून आलेलो आहोत सगळ्या संचालकांनी हेच सांगितलंय जुन्नर तालुका हा आपला तरकारी मार्केट साठी खूप प्रसिद्ध आहे किंवा तालुक्याला दुसरी इंडस्ट्री नाही शेतकरी शेती हीच एक इंडस्ट्री तालुक्यामध्ये आहे प्रचंड शेतीमालाचं उत्पन्न आपल्याकडे होतंय प्रसंगी आता टोमॅटोचे बाजार काय टोमॅटोचे बाजार साधारणतः क्रेटला आता सव्वाशे रुपयापासून पाहुणे दोनशे रुपयापर्यंत म्हणजे टोमॅटो तोडायला देखील परवडत नाही अशी अवस्था सध्या आहे मग अशा वेळेला तो टोमॅटो विकत घेऊन त्याच्यावर प्रोसेसिंग का होऊ शकत नाही सगळ्या दुनियामध्ये हे जर घडतंय तर आपल्याकडे का होऊ शकत नाही आणि दुसरी एक गोष्ट संतोष दादा मी पास्कर शेअर आम्ही त्या तेरा एकर जागेचं ते म्हणतात प्लॅन झाला आम्ही काय सांगितलं की चला तुम्ही तुमच्या पद्धतीनं प्रयत्न करा आम्हीही प्रयत्न करतो आमच्याकडे तो, तो प्रस्ताव द्या काय आपण अपन त्याच्यामध्ये प्लॅन केलेला आहे आम्हाला बघू द्या आम्ही पन्नास मंत्र्यांकडे जातो आपण सगळे मिळून प्रयत्न करूयात पण तशा प्रकारचा कोणताही प्लॅन आमच्याकडे दिला गेलेला नाही किंवा आमचं माझं स्वतःचं आमच्या सगळ्यांचं मत आहे की तिथं प्लॅनच कसा झालेला नाही नक्की यातनं दोन गोष्टी की असतात आम्ही जो तुम्हाला प्रश्न विचारला की या मागचा हेतू काय वेगळा आहे का ही एक गोष्ट दुसरी बाकीच्यातनं अशी निदर्शनासाठी आहे की आपण आता पत्रकार परिषद आम्हाला बोलवलेलं आहे तुम्ही तीन संचालक विरोध करत आहात mm. तिकडे जे काही संचालक आहेत त्यांना पण निवडून देणारे शेतकरी आणि इतर काही घटक जे असतात निवडणुकीमध्ये ते आहेत मग यामध्ये योग्य कोण त्या लोकांना निवडून देताना बाकीच्या लोकांनी चूक केली का मतदार चुक तुमच्या प्रश्नाचा चांगला प्रश्न आहे माझं निमित्त आव्हानच ते ज्यांनी आम्हाला मतदान करून निवडून दिले अशा सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील सरपंच असतील सर्व सोसायटी असतील सोसायटीचे सर्व संचालक असतील विविध कार्यकारी सोसायटीचे त्यांनी सुद्धा ह्या बाबतीत जागरूकता दाखवली पाहिजे कारण त्यांनाही हाच प्रश्न त्यांचे शेतकरी विचारणार आहेत म्हणजे त्यांचे मतदार विकास सोसायटीचे सभासद विचारणार आहेत भविष्यात पुढे जाऊन तुम्हाला ह्या प्रश्नासाठी टार्गेट व्हायला नको किंवा तुम्ही ह्या प्रश्नाबाबत काहीच भूमिका घेतली नाही हा शेतकरी इथला प्रश्न आहे आज अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये फार मोठी रक्कम आहे जी जागा आपल्याला एक रुपये ह्यांना दराने सरकार देत आहे त्याच्यासाठी आपण अठ्ठावीस कोटी काम हो जायचे हा जर प्रश्न साध्या शेतकऱ्यांनी विचारला तर त्याचं उत्तर काय देणार म्हणजे मला तर त्याच्याकडे उत्तर देण्यासारखं माझ्याकडे नाही आहे काही म्हणून मी हा प पत्रकार परिषदेत बोलतोय की हा प्रस्तावच रद्द केला पाहिजे मागच्या वेळेस साहेबांनी सांगितलं होतं की प्रस्ताव आम्ही नंतर विचारात घेण घेऊ पुढे ढकलू पण तसं काही नव्हतं डायरेक्ट अजेंड्यावर विषय येतोय का खरेदी विक्री बाबत विचार करायचा येत हा विषय झाला आणि तिथे समजा बहुमताने पुन्हा यावरती निर्णय झाली खरेदी करण्याचा निर्णय झाला तर आपली पुढची भूमिका काय असेल कायदेशीर भूमिका आम्ही घेणार आहोत न्यायालयाच्या दरवाजे ठोठवणार आणि जेणेकरून शेतकऱ्याचा एकही रुपया वाया जाऊन देणार नाही याची काळजी घेणार चव्वेचाळीस लाख रुपये खर्च होणार आहे तुम्ही मग प्रश्न केला अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये तुम्ही प्रश्न केला की पुढे जागा मिळणार आपल्या ग्रामीण भागात एक म्हण आहे सोन्याची सरी असली तर काय ते फाशी था लावून पण घेत नाही आमचं म्हणणं ते आहे आता तुमच्याकडे पैसे उपलब्ध आहेत आता शेतकऱ्यांना गरज जागेपेक्षा देखील शेतकऱ्यांच्या मालावर प्रोसेसिंग व्हावं अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये सरकारच्या योजना आहेत त्याचं काही अनुदान याच्यामध्ये तातडीनं एखादा फूड प्रोसेसिंगचा उद्योग तिथं उभा राहू शकतो सगळ्यात महत्वाचा आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये मोठं बंपर पीक येतं आता सुरू होत आहे टोमॅटो त्या टोमॅटोचे बाजार पडलेले आणि साहेब टोमॅटोला आता कमी खर्च येत नाही तुम्ही जरा बाहेर जाऊन पाहिलं ना तर सगळं नेट सेट किंवा पेपरने आच्छादित करून त्याच्या खाली टोमॅटो उत्पादन घेतलं जाते कमीत तो कमी ला दोन लाख रुपये एकराला खर्च येतो आता टोमॅटो कमीत कमी दोन लाख अजून पण त्याच्यापेक्षा आधीच येतो शेतकरी मातीत जातो मग मा शेतकऱ्याचं हित कशात आहे आता जागा घेण्यात शेतकऱ्याचं हित नाही शेतकऱ्याचे हित आता याच्यात आहे की आता उन्हाळ्यामध्ये तरकारी खाली आता दिवसभरात जर तुम्ही पाहिलं नसल तर तिकडे आता दिवसभर ते कॉन्क्रीट तापतं आणि रात्री ज्यावेळेला शेतकरी तिथो धनामेथे आणून टाकतो ना ती जी खालची उब हिट आहे त्याच्यामुळं खालचा माल तो... ती प्रक्रिया सगळी चुकीची आम्हालाही मान्य नाही मान हा तुम्ही आता आता जी गरज आहे ना मोठ्या एका शेडची गरज आहे त्याच्या बाबतीमध्ये काही विचार होत नाही मग जर विद्यमान संचालक आपल्याला विचारात घेत नाही माझा प्रश्न तर तुम्हाला राग येणार असणार अजिबात नाही काय आणि जर आपण खरं शेतकऱ्यांसाठी कळकळ तळमळ म्हणून काम करू इच्छिता आपण एका जबाबदार ठिकाणी आणलं आहे तिथे देखील आपल्या गादरी जात नाहीये तर शेतकरी सहभागातून आपण कोल्ड स्टोअर किंवा इतर गोष्टी उभ्या करून विद्यमान संचालकांच्या पुढे आपली देश का नाही अह साहेब बाजार समितीपेक्षा सामान्य शेतकरी खूप मोठा आहे आणि या तालुक्यामध्ये तुम्हाला माहीत असेल नसेल पण खूप मोठे प्रोजेक्ट उभे राहिले आहेत आमच्यात स्वतःच मांजरवाडीमध्ये ज्ञानेश्वर द्राक्ष उत्पादक सहकारी संस्थेचं कोल्ड स्टोरेज आहे प्रिक्युलिंग आहे महादू शेठ वाघ यांनी स्वतःचं कोल्ड स्टोरेज उभं केलंय डीजे एक्सपोर्ट म्हणून प्रायव्हेट आहे इकडे जन्मय ॲग्रो म्हणून खूप मोठा शंभर कोटीचा प्रोजेक्ट खामुंडी पिंपरीच्या परिसरात झालेला आहे अभिनव द्राक्ष उत्पादक सहकारी संस्था आहे विग्नर आहे खूप मोठे आहेत शेतकरी निश्चित आहेत पण हे पैसे कोणा बाहेरच्या लोकांचे नाहीत पाकिस्तानातल्या हा आमच्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या घामाचा पैसा आहे जो घाम घालतो ना त्याला कळतं शेतीत काय काय करावं लागतं किती मेहनत करावी लागते दुपारच्या उन्हामध्ये संचालक मंडळाला म्हणा या जरा काम करायला कांदे काढायला आहे मग तुम्हाला कळेल आमचं म्हणणं आहे हा पैसा शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांना विचारल्याशिवाय आणि दुसरी गोष्ट इतका मोठा निर्णय घेताना अठ्ठावीस तीस कोटी रुपये खर्च करताना हा निर्णय शेतकऱ्यांना विचारल्याशिवाय किंवा बाजार समितीच्या सर्वसाधारण सभेमध्ये घ्यायला पाहिजे तिथं लोकांचं मत तुम्ही घ्यायला पाहिजे तुमच्याकडे बहुमत आहे म्हणजे तुम्ही काही आता जनतेच्या दरबारात जाणार शेतकऱ्यांना आमचं आव्हान आहे तुम्हाला हा निर्णय पटत असेल तुम्ही शांत बसा पण तुम्हाला जर ह्या निर्णयाच्या विरुद्ध आवाज उठवायचा असेल तर तुम्ही याच्यावरती सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे तुमच्या माध्यमातून आमचं सगळ्या शेतकऱ्यांना संचालक मंडळ जे सोसायटीचं संचालक मंडळ आहे ग्रामपंचायतच सदस्य आहे ज्यांनी <णिया> बाजार समितीच्या संचालक मंडळासाठी निवडून देण्यासाठी मतदान केले तो त्यांचा अधिकार आहे त्यांनी याच्यावरती आवाज उठवला हो पाहिजे आम्ही त्यांच्यासोबत आहोत त्यांनी आलं पाहिजे असं आमचं स्वतःचं म्हणणं आहे लोकांना हे निर्णय माहीत झाले पाहिजे उद्या लोक आम्हाला विचारणार आहेत तुम्ही का झोपेत होतात का आम्ही परीने कळवतो आज या निर्णयाच्या संदर्भात आमचा विरोध लेखी नोंदवत असताना देखील तालुक्याचे आमदार सन्मान्य शरददादा सोनवणे खासदार डॉक्टर अमोल कोले साहेब आशाताई भुजके सत्यशीलदा शेरकर या सगळ्यांना आम्ही ही पत्र आज देत आहोत आशाताईंना आशाताईंना आता येत आहेत त्या जुनवरून शरद शरद दादांना दा दा पत्र दिलेले सत्यशीलदा पत्र दिलेले अतुल शेठ बाहेर आहेत त्यांच्या ऑफिसला जाऊन पत्र देणार आहोत डॉक्टर अमोल गोले साहेब खासदार यांच्याही ऑफिसला जाऊन पत्र देणार yeah. आहोत सगळ्यांना आम्ही ही पत्र देणार आहोत आणि त्यांच्या माध्यमातून या प्रश्नाला वाचा फोडण्याचा किंबहुना हा निर्णय रद्द करण्यासाठी आम्ही पुढे आलो